नमस्कार. हिवाळ्यात जरूर खावी बाजरीची भाकरी. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाण्याचे काय फायदे आहेत याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. बाजरी ही ग्लुटेन फ्री असल्यामुळे गहू आणि तांदळापेक्षा जास्त आरोग्यदायक आहे. बाजरीमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, फायबर आणि इतर पौष्टिक घटक असतात, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. मॅग्नेशियम रक्तदाब कमी करण्यासाठी ओळखला जातो. यामुळे हार्ट अटॅक आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. यात फायबरचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे बाजरी मधुमेहांच्या रुग्णांसाठी खूप चांगला पर्याय आहे. यामुळे शरीरातील ग्लुकोजची पातळी वाढत नाही. बाजरीत भरपूर फायबर असते, जे योग्य पचन राखण्यास मदत करते. बाजरी पचायला सोपी असते, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत राहते. बाजरीची भाकरी खाल्ल्यानंतर लगेच पोट भरतं, त्यामुळे अतिजेवण करणे टाळलं जातं आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. तीळ घालून केलेली भाकरी ही आरोग्यदायी आणि पोषक घटकांनी परिपूर्ण असते. याबरोबरच यात कॅलरीजचे प्रमाण सुद्धा कमी असते, त्यामुळे बाजरीची भाकरी खाल्ली तरी वजन वाढत नाही. बाजरी कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. यामुळे हृदयाशी संबंधित आजार होण्याचा धोका कमी होतो. हिवाळ्यात बाजरीचे सेवन शरीरातील अंतर्गत उष्णता टिकून ठेवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. सतत सर्दी खोकल्याचा त्रास जाणवत असेल तर आहारामध्ये बाजरीच्या भाकरीचा समावेश करावा. जर तुमचे वजन वाढले असेल तर ते कमी करण्यासाठी बाजरीच्या भाकरीचा आहारात समावेश करावा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. काही महिन्यातच तुमचं वजन कमी झालेलं दिसून येईल. हिवाळ्यात बाजरीची भाकरी खाणे अतिशय फायदेशीर असते. बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे पचनक्रिया मजबूत होते. याशिवाय आपला अनेक आजारापासून बचावही होतो. बाजरीच्या भाकरीत फायबर आणि अमिनो ॲसिड मोठ्या प्रमाणात असते. यामुळे जर तुम्हालाही हिवाळ्याच्या दिवसात आपले आरोग्य उत्तम आणि निरोगी हवे असेल तर आहारात बाजरीच्या भाकरीचा नक्की समावेश करा. थंडीच्या दिवसात लोक शरीराला उबदार ठेवण्यासाठी काही खास पदार्थ खातात. तुमच्या शरीराला अशा पौष्टिक आहाराची गरज आहे, जेणेकरून तुम्ही निरोगी राहाल. गव्हाच्या पिठाची चपाती, ज्वारीची भाकरी प्रत्येक घरामध्ये सर्रास बनवल्या जातात. हिवाळ्यात बाजरीची भाकरी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये अनेक पौष्टिक गुणधर्म आढळतात, जे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. थंडीत बाजरी खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे आपण कमीत कमी थंडीच्या दिवसात म्हणजेच हिवाळ्यात तरी बाजरीच्या भाकरीचं सेवन केलं पाहिजे. हिवाळ्यात शक्यतो बाजरीची भाकरी खावी, कारण बाजरी ही गरम असते, त्यामुळे हिवाळ्यात थंडीपासून संरक्षण होते. ज्वारी ही थंड असते, त्यामुळे ज्वारीची भाकरी हिवाळ्यात खाण्याऐवजी उन्हाळ्यात खावी. हिवाळ्यात आपण उष्ण पदार्थ शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी खातो, त्यामुळे हिवाळ्यात बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी व तिळाचे कूट असा आहार घेतो.
बाजरी प्रकृतीने उष्ण, पचायला हलकी, चवीला रुचकर व पौष्टिक असते. यात कर्बोदके, प्रथिने व तंतुमय पदार्थाचे योग्य प्रमाण असते. त्यामुळे बाजरीच्या भाकरी खाल्ल्याने जेवणाचे समाधान मिळते, लवकर भूक लागत नाही, वजन नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त असते. बाजरीची भाकरी ऊर्जादायी असते व यात फॉलिक ॲसिड व सत्व, कॅल्शियम, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम सारखी अनेक जीवनसत्वे व खनिजे असतात. बाजरी खाल्ल्याने स्त्रियांमध्ये मासिक पाळी नियमित येण्यास मदत होते, तर प्रसूती व बाळंतपणात पौष्टिक व दूध तयार होण्यास उपयुक्त ठरते. म्हणून तर बाळंतपणात बाळंतीण झाल्यानंतर दूध वाढण्यासाठी बाजरीची भाकरी आणि दूध दिलं जातं. बाजरी ही हिवाळ्यातच जास्त प्रमाणात खावी. बाजरीची पेरणी ही पावसाळ्यात होते व दसऱ्यानंतर कापणी होते, म्हणजेच हिवाळ्यात खाण्यासाठी उपलब्ध असते. निसर्गाने याची रचनाच केलेली असते. ज्वारी ही हिवाळ्यात पेरणी होते व कापणी होळीनंतर होते, म्हणजेच ज्वारी खाण्यासाठी उन्हाळा उपलब्ध होतो. कधी काय खावं याची रचना करून ठेवलेली आहे, म्हणजेच निसर्गाने याची रचना करून ठेवलेली आहे. परंतु आजकाल बरेच लोक बाजरीची भाकरी खाण्याची टाळाटाळ करतात. अशा प्रकारे आहे बाजरीची भाकरी खाण्याचे महत्त्व. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.